आज ना मस्त शेवग्याच्या शेंगाचं कालवण करणार आहे. मला वानोळा आलाय शेवग्याच्या शेंगाचा. त्याला या बा एवढ्या शेंगा आहेत, एवढ्या कापल्या अशा सालपाट काढून थोडे. एवढी मिरची घालायची, एवढा कांदा, एवढा लसूण, खोबरं, शेंगदाणे थोडे, कोथिंबीर. हा मसाला तळून घ्यायचा. आता गॅसवर काळी कढई ठेवली. त्या तवा लय काळा जरत होतो, तो निघत नाही. मग कढईत कालवण नाही करायचं आणि शेंगा मसाला तळायचा. थोडं तेल टाकायचं. हे आता कांदा टाकला. पहिले असे कालवण करायचे, पाट्यावर मसाला वाटायचा, एवढा वरोटा, एवढा मोठा पाटा, कचा कचा बारीक मसाला वाटायचा, नाही कोड्यात चवदार व्हायचं. आता काय, आता हे मिक्सर झाले. आता इतक्यात केवढा मसाला बारीक होतो. असं पाट्यावर वाटायचं, भाजायचं आणि रसा करायचा. सणा सणा पोरं भाकरी चुरू चुरू खायची बाजरीच्या. चुलीवर स्वयंपाक करायचे. जुन्या आमच्या काळामध्ये पहिल्या तर फार तवल्याच होत्या पुऱ्या. आली का एवढी पाटी न्यायची, कोरी पाटी, आणि ती एक एक पाच पाच मडक्यांचे खण आणायची. पार तेवढ्या पाटीला टॅक लागायचे. 2-3 325चे खण असले का तेवढी पाटीभर मडके आणायचे, तवल्या, गाडगे, असे बारीक बारीक दुधावणी दूध तापायला, त्या दुधाला लई साई यायची. पोरं आमचे काय करायचे, शेपा घ्यायचे आणि त्या दुधाची, त्या मडक्यांची साई खडू खडू खायचे. <laughs> लई होतं चवदार पहिलं अन्नपाणी. आता काही अन्नपाणी आहे का? आता हे बळच खायचं, आजारही वाढले या औषधांचे भाज्या खाऊ खाऊ. माणसाला सुखही पडत नाही. पहिलं गावठी अन्नपाणी होतं, भिजारही नव्हते. दाना दाना भाकरी चुरू चुरू, चार वांगे असले तर तवलीभर रसा करायचा खापराच्या तवलीत आणि खायचा. खापराच्या तवलीत दूध तापायचे, कधी पात्याले दूध नाही तापावले. तर ते दूध इतके गुळचाट लागायचे, किती खावा वाटायचे. मग मिरच्या तळीते, मग लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे, एवढा मसाला बारीक करते. तरी पहिल्या जुन्या काळासारख्या कालवणाला चव नाही आता. आम्ही पहिल्या काळात शेंगदाणे नव्हते आम्हाला. कांदा भाजायचा, धने घालायचे, वाळेल मिरच्या, हिरव्या मिरच्या असल्या वावरात तर करायच्या, वाळेल मिरच्याचे कालवण. आणि पिठं घालायचे, कालवण पातळ झालं का बाजरीचे पीठ कालवून घालायचं, तरी इतकं गोड व्हायचं. काय आता नुसतं सांगायलंय. पुरीला खरं नाही वाटत पहिलं. ज्यांनी केलं खाल्लं त्यांना वाटत आम्ही केलं खाल्लं. आणि तेच कालवण आता एवढे शेंगदाण्याचे, खोबऱ्याचे तरी आम्हालाच गोड लागायचं.
आणि आमचे पिठाचे कालवण आम्हाला आवडत होते, आमचे पोरही बसाबस खायचे. तेव्हा आता काय आहे, आता किती फवारे झाल्यात, फवाऱ्यांच्या भाज्या झाल्यात. फवाऱ्यांशिवाय काही भाजीपाला येत नाही. नाही फवारे मारले तर रोग जास्त झाला, रोग पडतो, एवढा माल जातो, शेतकऱ्याचं कष्ट फुकट जातं. शेतकरी तरी काय करणार आहे? आता खोबरं टाकलंय, हे खोबरं आहे म्हणून ठसका नाही याचा, म्हणूनच मिरच्या घेतल्या अगोदर काढून. खोबरं लय बारीक दळलं मस्त गिरणीवाल्यांना.
हा ना.
खोबरं दळून आणते, 1 किलोभर दळून आणते, म्हणजे बाई पोरं व्यवस्थेवर पुरण. तुम्ही माझी येडे पाहिली, मला लय बरं वाटलं, मला लय आनंद झाला. माझ्या कष्टाला फळ आलं. आणि असंच येऊन देत जा, असंच लक्ष द्या. त्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला येत नाही पण सांगते तुम्हाला.
सबस्क्राईब.
सब काय सबस्क्राईब. मला येत नाही, मी अडाणी बाई आहे, शिकेल नाही, शाळा माहिती नाही मला. जुने लोक शिकित नव्हते पुरींला, पुरी अडाणी ठेवायचे. आता काय करत्या, आता गंज वाटा तर तिसरा डोळा लागत होता, पण नाही तर कुठून आणायचा. आता या बाई लसूण कोथमीर भाजी ते. आता या बाई मसाला काढा झाला मा मसाला. आता एवढा मसाला बारीक करायचा आणि याचा रस्सा करायचा शेंगांमध्ये. आता सगळं बारीक करून घेते मिक्सरमध्ये. या बाई आता बारीक करायचा मसाला बरं का. या बाई असा मसाला बारीक झालाय शेवग्याच्या शेंगांचा. ही धना पावडर, कोथिंबीर मसाला, हे गरम मसाला, हे हळद पावडर, आता हे हिंग, मोहरी, हे बाई हे जिरे. शेंगा धुवून घेतल्यात. आता या बघ परताय टाकायच्या. आता या बघ मसाला टाकीते. आता शेंगा टाकीते बरं का. शेंगा परतायच्या मसाल्यात. पाणी शिजायला. आता थोड्या शिजल्या का मग मसाला टाकायचा याच्यात. मीठ टाकले आता एवढं. उकडताना मीठ टाकलं म्हणजे शेंग चवदार लागते. झाकण ठेवते आता शेंगानं, आता शिजायला टाकल्या. गॅस कमी केला. मसाला घालायचा आहे शेंगांना.
आता या बाय, आता मसाला घातला, हलवून देते थोडं, रशाला पाणी टाकीते. उकळी आल्या का झाल्या माझ्या शेंगा. तर थोडं मीठ टाकीते अजून रशाला. झाकण नाही ठेवायचं. उलशी उकळी फुटली का कमी गॅस करायचा, तर कड येऊन द्यायचा आणि गॅस बंद करायचा. आली उकळी, आता कमी गॅस करते. आणि थोडं उकळी फुटली का, या बा आता झाल्या शेंगा माझ्या. लय आवडत्यात शेंगा शेवग्याच्या आम्हाला. आता करते गॅस बंद. झाल्या शेंगा. सबस्क्राईब करा. मला येत नाही पण म्हणते बोबड्या वाकडं तिकडं कसं आहे मी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.